गोकुळच्या सुखा गोकुळच्या सुखा अंत पार नाही लेका, बाळकृष्ण नंदा घरी आनंदल्या नरनारी. गुडिया तोरणे गुडिया तोरणे करती कथा गाती गाणे, बाळकृष्ण नंदा घरी आनंदल्या नरनारी. तुका म्हणे छंदे तुका म्हणे छंदे मन मोहिले गोविंदे, बाळकृष्ण नंदा घरी आनंदल्या नरनारी. हे गुरु ब्रह्मा हे गुरु विष्णू हे शंकर भगवान आपके चरणों में, हे गुरुदेव प्रणाम आपके चरणों में, चरणों में, हे गुरुदेव प्रणाम आपके चरणों में. नमो विठ्ठला राजया पांडुरंगा, नमो रुक्मिणी माऊली ज्ञान गंगा, नमो पुंडलिका नमो चंद्रभागा. नमस्कार माझा रुक्मिणी पांडुरंगा. पांडुरंगा गुरु प्रथम नमन दुसरे चरण संतांच्या त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरु दास तुका ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लादलो पावन झालो चराचरी. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी कीर्तनरूपी सेवेकरता निवडलेला अभंग संत श्री जगद्गुरु तुकोबारायांचा. या जगद्गुरु तुकोबाराय आजच्या अभंगामध्ये भगवान श्री कृष्णाचं यथार्थ वर्णन करतात. विठाल
विठाला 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 विठाला.
कीर्तन सुरू आहे बरं, आवाज द्या थोडं, आवाज नाही बघ. हॅलो हॅलो. कीर्तन सुरुवात करण्यापूर्वी थोडासा परिहार देणे ही वक्त्याचं कर्तव्य ठरतं. ज्या ज्ञानोबारायांच्या तुकोबारायांच्या पदस्पर्शाने पाहून झालेली महाराष्ट्रभूमी आणि या महाराष्ट्र भूमीमध्ये असणारं छोटंसं मोठंच गाव आर्वी, बरोबर आहे ना? तशी आज या ठिकाणी अखंड हरिनाम सप्ताहानिमित्त आज ज्यांनी माझी कीर्तनाची तारीख घेतली, आर्वीचे उपसरपंच सचिन कुठे गेले साहेब, सुरवशी साहेबांच्यासाठी जोरदार टाळी वाजवा. आणि ज्यांच्या घरी आम्ही नाश्ता केलो नाना सुरवशी कुठे गेले ते आहेत का? हा, त्यांच्यासाठी पण जोरदार टाळी वाजवा. अय ते मागचे वाजवा ना थोडं, टोल ना का काय तुम्हाला? हा वाजत जा. विठाला विठाला
विठाला विठाला.
राला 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 हो.
विठाला
तसेच मी त्यांचा आभार मानतो आणि पुढील कीर्तनाला सुरुवात करतो. तसे सरपंच, उपसरपंच, आजी सरपंच, माजी सरपंच, पोलीस पाटील, चेअरमन साहेब, तंटा मुक्ती अध्यक्ष आणि बाहेरगावून आलेले पाहुणे मंडळी, गायनाचार्य, मृदुंगाचार्य, टाळकरी, माळकरी, माझ्या आई बहिणी, भातदार, चोपदार, बेवडे बिवडे, कॉलेजच्या पोरी, पळून जाणारे पोरं, बापाला धोका देणारे पोरी, झाले का सर्व? म्हणजे उद्या कोणी म्हणायला नको माझं नाव नाही घेतलं म्हणून, म्हणजे आजच घेऊन टाकतो. विठाला विठाला
विठाला विठाला
राला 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 हो.
विठाला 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 विठाला.
आणि आज सचिन साहेबांनी एवढा मोठा दिव्य भावी सोहळा करण्यासाठी भाग्य पाहिजे ना. भाग्य नाही ना तो माणूस करू शकत नाही. हे प्रे तू उठ रे. मंदिरात जाण्यासाठी काय पाहिजे? आय अरे काय पाहिजे मंदिरात जाण्यासाठी? बस खाली, तू उठ रे. काय पाहिजे? नारळ. तू उठ रे पोऱ्या. मंदिरात जाण्यासाठी काय पाहिजे? अरे भाग्य पाहिजे. काय पाहिजे? भाग्य पाहिजे. तू उठ रे. देवाचं दर्शन घेण्यासाठी काय पाहिजे? धड येडा आहे ना, धड शान आहे ना. बस खाली, तू उठ रे. मंदिर देवाचं दर्शन घेण्यासाठी काय पाहिजे? आणि आता सांगितलं ना, तू येणार आहे का नाही? भाग्य पाहिजे. आणि दारात टाळ वाजवला माणूस सुद्धा भाग्यवान पाहिजे. म्हणून भाग्यवंत गाणी भजन पूजन हो.
भाग्यवंत करी भजन पूजन हो, भाग्यवंत करी भजन पूजन.
जोडा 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 हो. भाग्यवंत घरी भजन पूजन हो.
त्याच वाडा बाहेर राहून, त्याच वाडा बाहेर राहून, त्याच वाडा बाहेर राहून नंतर भाग्यवंत करी भजन पूजन हो, भाग्यवंत करी भजन पूजन भजन भजन पूजन.
भाग्यवंत घरी भजन पूजन. वजनदार पक्वच आहे. टाळी वाजवा त्यांच्यासाठी. हा म्हणजे त्यांचं दहा दहा वर्ष तपे आपल्याला काय माहिती नाही. कोणी उठायचे माझ्या पोराला पकवास शिकवा, बापाची पेन नाही. येड्यामध्ये काय करतो, तसं जमतच नाही. विठाला विठाला
विठाला
आणि आज सती साहेबांनी आज जाऊरकर महाराजांची तारीख घेतली. जे माझं कीर्तन घराच्या वास्तुशांतीला ठेवत असतं, वर्षात दुसरं घर झालंच पाहिजे. आणि जे पर्याय मागं बघू नको हे पर्याय. आणि जे माझं कीर्तन किराणा दुकानाच्या उद्घाटनाला ठेवतं, वर्षात दुसरं दुकान झालं. आणि जे माझं कीर्तन वाढदिवसाला ठेवतं, नाही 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 नाही, तो माणूस शंभर वर्ष जगतो माणूस. तुम्हाला काय वाटलं वर्षात गेलाच नाही. आणि जे माझं कीर्तन लग्नात ठेवतं, मग आता त्याच्या विचार तुम्ही घरी गेला करा. विधाना विधाना
विठाल
हॅलो
विठाल विठाल विठाल
हो. आजच्या कीर्तनाचा प्रतिपाद्य विषय असा आहे की अभंग जगद्गुरु तुकोबारायांचा. आणि अभंगातून जगद्गुरु तुकोबाराय गोकुळीमध्ये जे भगवान श्रीकृष्णाने सुख केलं त्या सुखाचा यथार्थ वर्णन अभंगाद्वारे करतात. विठ्ठल
विठाल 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 विठाल
एका दिवशी मात्र पृथ्वी मातेला पाप सण होईना आणि पृथ्वी माता ब्रह्मदेवाकडे आली आणि ब्रह्मदेवांना सांगितलं, देवा कोणी बोल नका तिकडचे, देवा माझ्यावरती पापांचा सुळसुळाट वाढलाय, हे मला पाप सण होईना. मग तेव्हा ब्रह्मदेव, चंद्रदेव, इंद्रदेव सर्व विष्णुदेवाकडे आले आणि विष्णुदेवाला सांगितलं, देवा तुम्ही उत्पत्ती करता आणि या पृथ्वी मातेवरती पापांचा सुळसुळाट वाढलाय, हे पृथ्वी मातेला पाप सण होईना. मग सर्व मीटिंग ठरली. मीटिंगमध्ये ठरलं, आता विष्णुदेवानं सांगितलं आता अवतार घ्यायचा. सरलं सर्व ठरलं, सर्व ठरलं, अवतार घ्यायचा ठरवलं. म्हणून ताप अवतार तुम्हा धराया करणे, अवतार तुम्हा धराया करणे, अवतार तुम्हा धराया करणे, अवतार तुम्हा धराया करणे,
अवतार तुम्हा धराया करणे, अवतार तुम्हा धराया करणे, अवतार तुम्हा धराया करणे, अवतार तुम्हा धराया करणे.
उधरावे जन जड जीवा, उधरावे जन जड जीवा,
उधराया जन जड जीवा, उधराया जन जड
उधरा वेदन जड जीव, उधरा वेदन जड जीवा,
उदराया जड जड जीवा, उदराया जड जड जीवा.
जड अवतार तुम्हा धराया करणे, अवतार तुम्हा धराया करणे, अवतार तुम्हा धराया करणे, अवतार तुम्हा धराया करणे,
अवतार तुम्हा धराया करणे, अवतार तुम्हा धराया करणे, अवतार तुम्हा धराया करणे, अवतार तुम्हा धराया करणे करणे.
मग अवतार घ्यायचा ठरवलं, पण मेन गोष्ट राहिली, अवतार घ्यायचा पण कोणाच्या पोटी? मग खाली मूर्ती लोकांमध्ये वसुदेवाचं लग्न देवकी सोबत होत आहे आणि देवकीचा भाऊ राक्षस कंस मामा, कंस मामा आपल्या बहिणीची थाटामाटात वरात काढतोय. आणि तेव्हा आकाशवाणी झाली आणि सांगितलं, कंसा अरे तुझ्या बहिणीची थाटामाटात वरात काढतोयस ना, तिच्या पोटी आठवा मुलगा येणारा तुझा वध करणार आहे. हा यार कोण बोलतंय? विठ्ठल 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 हो, आठवा मुलगा येणारा तुझा वध करलाय.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
मग तेव्हा कंस मामा थरथर कापू लागला. कंसाने कसलाच नाही विचार करता आपली तलवार काढली आणि देवकीच्या पोटात घुसवणार. त्या वसुदेवानं सांगितलं, अरे कंसा, बाई मारणं पाप आहे, स्त्री मारणं पाप आहे, आणि जर तुला मारायचं असेल ना तर आम्हाला बंदी शाळेमध्ये टाक आणि एक एक मुलं मार. मग तेव्हा कंसाने विचार केला, बहीणही जिवंत राहते आणि वैरही मरतो, टाका बंदी शाळेत. टाकलं, पहिला मुलगा मारला, दुसरा मुलगा, तिसरा मारला, चौथा पण मारला, पाचवा मुलगा मारला, सहावा मारला, सातव्या पोटातल्या पोटात जिरला. मग आता आठवा जन्माला येणार, आठवा जन्माला येणार, भगवान श्रीकृष्णाचा जन्म झाला. बोला पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्रीनाथ देव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. भगवान श्रीकृष्णाचा जन्म झाला. पण जेव्हा भगवान श्रीकृष्णाचा जन्म झाला तेव्हा मात्र देवकी माता लढू लागली. सोडा सोडा मिठी, लपवा लपवा जगजेठी, जनी कंसाशी कळेल माझ्या बाळाशी मारेल. भगवान श्रीकृष्णाचा जन्म झाला तेव्हा मात्र आपली आई लढत हसत असते का, मुलगा जन्मला, मुलगी झाली, पण नाही, पण देवकी माता लढू लागली का, माझा भाऊ माझ्या मुलाला मारणार आहे.
सहावे मुलं मारले, सातव्या पोटातल्या पोटात शिरला. आता भगवान श्रीकृष्ण जन्मलाय. देवकी माता लढू लागली.